हा.
वा.
हा.
अरे, खेळताना जरा बघशील की नाही?
चहा ना.
वा घे. आणि हिचा चहा इकडेच आण. मी जरा सकाळची गाणी ऐकतेय.
दात घासायचे ना आपण? हा.
उचलून.
सकाळी तिला उचलूनच घ्यावं लागतं.
मी?
हो. हम्म. हम्म.
आता खाली उतरणार ना शोनी?
नाही.
शहाण्या मुली अशा हट्ट करतात का?
करतात.
अगं असं काय करतेस? काम करून करून माझे हात दुखतात ना लाजा.
दुखू देत, पण मी नाही उतरणार.
असं नाही करायचं, तू माझी लाडकी ना. नालायक गधडी.